मित्रांनो, आज कार्तिक महिन्यातील त्रिपुरारी पौर्णिमा. ज्या ज्यावेळी असुर शक्ती वाढली त्या त्यावेळी दैवी शक्ती प्रकट होते आणि असुर प्रवृत्तीचा नायनाट करते. अशा प्रकारच्या कथा आपल्या संस्कृतीत आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेलाही अशाच प्रकारची एक कथा आहे. असुर बालीची कृपा प्राप्त त्रिपुरासूर भयंकर असुर होता. महाभारताच्या कर्णपर्वात त्रिपुरासुराच्या वधाची कथा विस्तृत स्वरूपात मिळते. भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्यानंतर तारकासुराच्या तीन पुत्रांनी देवतांचा बदला घेण्याची प्रतिज्ञा केली. तीनही पुत्र तप करण्यासाठी जंगलात निघून गेले आणि हजारो वर्ष अत्यंत कठीण तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. तिघांनी ब्रह्मदेवाकडून अमर होण्याचे वरदान मागितले. ब्रह्मदेवाने त्यांना नकार दिला आणि सांगितले की एखादी अशी अट ठेवा जी अत्यंत कठीण असेल आणि ती अट पूर्ण झाल्यावरच तुमचा मृत्यू होईल. तिघांनी खूप विचार करून ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले. प्रभू, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरींची म्हणजेच नगरांची निर्मिती करा आणि तिन्ही नगरे जेव्हा अभिजित नक्षत्रात एका ओळीत येतील आणि एखादा क्रोधजित जेव्हा अत्यंत शांत अवस्थेत असंभव रथ आणि असंभव बाण यांचा सहारा घेऊन आम्हाला मारेल तेव्हाच आमचा मृत्यू होऊ देत. ब्रह्मदेव म्हणाला, तथास्तु. अटीनुसार त्यांना तीन नगरे प्रदान करण्यात आली. तारकाक्षसाठी सुवर्णपुरी, कमलाक्षसाठी रजतपुरी आणि विद्युन्मलासाठी लोहपुरी यांची निर्मिती विश्वकर्माने केली. या तीन असुरांनाच त्रिपुरासूर म्हणत असत. या तीन भावांनी या तीन नगरात राहून सातही लोकात दहशत पसरवली. ते जिथेही जात तिथे सर्व सत्पुरुषांना सतावत असत. एवढेच नव्हे तर त्यांनी देवतांना देखील देवलोकातून बाहेर केले. सर्व देवतांनी मिळून आपले सर्व बळ पणाला लावले, परंतु ते त्रिपुरासुराचा प्रतिकार करू शकले नाहीत आणि सर्व देवतांना त्या तिघांपासून लपून बसावे लागले. शेवटी सर्वांना शंकराला शरण जावे लागले. भगवान शंकरांनी विचारले, तुम्ही सर्व मिळून प्रयत्न का करत नाहीत? देवतांनी सांगितले, आम्ही हे केले आहे. तेव्हा शंकर म्हणाला, मी माझे अर्धे बळ तुम्हाला देतो आणि मग तुम्ही प्रयत्न करून पहा. परंतु संपूर्ण देवता मिळून देखील सदाशिवाचे ते अर्धे बळ पेलू शकत नव्हते. तेव्हा शंकराने स्वतः त्रिपुरासुराला मारण्याचा संकल्प केला. सर्व देवतांनी आपापले अर्धे अर्धे बळ शंकराला समर्पित केले. आता त्याच्यासाठी रथ आणि धनुष्य बाणाची तयारी होऊ लागली.
ज्यापासून रणांगणावर त्रिपुरासुराचा वध करता येईल. या असंभव रथाचे वर्णन पुराणांमध्ये विस्तारामध्ये दिलेले आहे. भगवंतांनी पृथ्वीलाच रथ बनवले. सूर्य आणि चंद्र चाके झाली. सृष्टा सारथी बनले. विष्णू बाण बनले. मेरू पर्वत धनुष्य आणि वासुकी बनला त्या धनुष्याची दोरी. अशा प्रकारे एक असंभव रथ आणि धनुष्य तयार झाले आणि संवाराची लीला रचण्यात आली. ज्यावेळी भगवंत त्या रथावर विराजमान झाले तेव्हा सर्व देवतांनी सांभाळलेला तो रथ तो देखील डगमगू लागला. तेव्हा विष्णू भगवान ऋषभ बनून त्या रथाला जाऊन जुंपले. भगवान शंकराने ते घोडे आणि ऋषभ यांच्या पाठीवर स्वार होऊन त्या असुर नगराला पाहिले आणि पाशुपत अस्त्राचे संधान करून तिन्ही पुरांना एकत्र येण्याचा संकल्प करू लागले. त्या अमोघ बाणात विष्णू, वायू, अग्नी आणि यम चौघेही समाविष्ट होते. अभिजित नक्षत्रात ती तीन नगरे एकत्र होताच भगवान शंकराने आपल्या बाणाने पुरींना त्या नगरांना जाळून भस्म करून टाकले आणि तेव्हापासून भगवान शंकर त्रिपुरांतक बनले. त्रिपुरासुराला जाळून भस्म केल्यानंतर भोळ्या रुद्राचे हृदय द्रवले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. अश्रू जिथे पडले तिथून रुद्राक्षाचे झाड उगवले. रुद्र म्हणजे शिव आणि अक्ष म्हणजे डोळे किंवा आत्मा आहे. हे कार्तिक महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी घडले आणि म्हणून हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकराच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी धारणा आहे. या दिवशी देवदिवाळीचा उत्सव देखील साजरा केला जातो. आपल्या प्रत्येक सण आणि संस्कृतीमागे खास उद्देश असतो. चांगल्या वृत्तीने वाईट वृत्तीवर मिळविलेला विजय साजरा करण्यासाठी त्रिपुरी दीपोत्सवाची प्रथा सुरू झाली आहे. जे जे चांगले ते ते रुजवावे, वाईट तेवढे काढून टाकावे, हाच खरा त्रिपुरी पौर्णिमेचा संदेश आहे. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे मानवी जीवनात प्रकाश, उजेड, आनंद देणारा उत्सव. आपल्या मनातील क्रोध, द्वेष, मत्सर नाहीसा करून भगवान शिवशंकराची पूजा करावी, आराधना करावी व सुखशांती यांची मागणी करावी असा संदेश या उत्सवातून आपल्याला मिळतो.
शंकराप्रमाणेच लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करतात. कार्तिक पौर्णिमे दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाण्याचा अभिषेक केला जातो. या दिवशी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे म्हटले जाते. मित्रांनो, अग्निपुराणातील उल्लेखानुसार जो मनुष्य मंदिरात जाऊन या दिवशी दीपदान करतो त्याला सर्व गोष्टी प्राप्त होऊ शकतात. पद्मपुराणानुसार मंदिर किंवा नदी किनारी दीपदान केल्याने लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. दुर्गम स्थान किंवा भूमीवर केलेल्या दीपदानामुळे व्यक्ती नरकात जात नाही. भगवान केशवासमोर दीपदान केल्यास त्या व्यक्तीला संपूर्ण यज्ञाच्या अनुष्ठानासह सर्व तीर्थांचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी केलेल्या दीपदानामुळे हरिधामाची प्राप्ती होऊ शकते असे म्हटले जाते. मित्रांनो, पद्मपुराणातील काही उल्लेखानुसार मंदिर, नदी किनारी, रस्त्यावर दीपदान केल्यास लक्ष्मी देवीचे विशेष शुभाशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी दोन दीप आवर्जून प्रज्वलित करावे. एक दिवा श्रीहरी नारायण तर दुसरा दिवा शिवलिंगासमोर लावावा. या दिवशी महादेव शिवशंकराला दीप अर्पण करणे अत्यंत शुभ तसेच पुण्यफलदायी मानले जाते. या दिवशी तुपाचा दिवा लावणे अधिक पुण्यदायी मानले जाते. असे केल्याने ब्रह्मलोकाची प्राप्ती होऊ शकते. हिंदू भाविक विशेषतः स्त्रिया त्रिपुर ज्वलन व्रत या नावाचे एक व्रत या दिवशी करतात. शिवापुढे वाती लावणे, दीपपात्रे दान देणे, शिवाची पूजा करणे अशा प्रकारे या व्रताचा विधी शास्त्रात सांगितला आहे. शिवापुढे लोक 360 किंवा 750 वाती प्रज्वलित करून दीप लावतात. कार्तिक दीपरत्न म्हणूनही हा दिवस ओळखला जातो. मित्रांनो, जीवनात तेजोमय प्रकाशाची, भक्तीची, शांतीची प्रेरणा देणारी, मनाला आनंद देणारी, उत्साह देणारी त्रिपुरारी आपणा सर्वांना फलदायी ठरो हीच त्या भगवान शिवशंकरापाशी मागणी.